नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत एक जबरदस्त पुस्तक जे TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेच्या पेपर 2 साठी अगदी परफेक्ट आहे. हे पुस्तक आहे संपूर्ण मार्गदर्शक TET शिक्षक पात्रता परीक्षा वरिष्ठ प्राथमिक 6वी ते 8वी, म्हणजेच भाषा मराठी, भाषा इंग्रजी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र हे सगळं एकाच ठिकाणी. संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर. या पुस्तकात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अभ्यासक्रमानुसार अगदी बारकाईनं रचना केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही भाग बाहेरून शोधायची गरज नाही. भाषा 1 मध्ये मराठी भाषेच्या व्याकरण, वाचन, लेखन, आकलन, साहित्य भाग सगळं यात व्यवस्थित समजवलेलं आहे. भाषा 2 इंग्रजी विषय, इंग्रजीचं grammar, comprehension, vocabulary, sentence making अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं आहे. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रामध्ये इथे मुलांच्या शिकवण्याच्या पद्धती, त्यांच्या मानसिक गरजा, शिक्षक विद्यार्थी संवाद, इफेक्टिव्ह टीचिंग मेथड्स हे मुद्दे सोप्या भाषेत दिलेले आहेत. गणित, त्यामध्ये ट्रिक्स म्हणजे गणिताच्या सगळ्याच घटकांबरोबर शॉर्ट ट्रिक्स दिल्या आहेत, म्हणजे अवघड गणित सुद्धा पटकन सोडवायला येईल. विज्ञानामध्ये आकृत्यासह दिलेला आहे. विज्ञानाचा भाग खास आहे कारण प्रत्येक चार्ट, डायग्राम्स आणि फ्लो चार्ट सोबत दिलेले आहेत, म्हणजे समजायला आणि लक्षात ठेवायचं सोपं जातं. सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे तिन्ही विषय बॅलन्स करून दिले आहेत. शिवाय प्रत्येक छोट्या घटकानंतर सराव प्रश्न दिलेले आहेत. सराव प्रश्नांची सोय पण या पुस्तकात केलेली आहे. प्रत्येक टॉपिक नंतर भरपूर भरपूर प्रॅक्टिस क्वेश्चन दिलेले आहेत, त्यामुळे परीक्षेपूर्वी रिव्हिजन एकदम स्ट्रॉंग होत. तर मित्रांनो, हे पुस्तक खरंच TET Paper 2 साठी एक संपूर्ण मार्गदर्शक आहे. ज्यांना शिक्षक बनायचं स्वप्न आहे त्यांसाठी ही एकदमच योग्य साथ आहे. जर तुम्हाला या पुस्तकाचा फायदा घ्यायचा असेल तर नक्की वाचा आणि त्या तयारीला पुढे राहा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. अशी अजून बुक समरी पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.